करणार या योजनेअंतर्गत घारगाव घोटवी ही बऱ्याच दिवसापासूनचा या शेतकऱ्यांचा प्र प्रलंबित असणारा प्रश्न आज या ठिकाणी शासनाच्या योजनेनुसार आणि माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या योजनेचे मुख्य प्रवर्तक ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चळवळ उभी केली असे आमचे सर्वांचे मित्र, या तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय दादासाहेब जंगले पाटील यांनी या चळवळीची महाराष्ट्राभर सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये पहिली सुरुवात आणि पहिलं काम हे घारगाव घोटवी रस्त्याचं या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालं.
सहकार्य केले आणि या ठिकाणी सर्व जे शेतकरी उभे आहेत यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता अशी चळवळ कायम चा या ठिकाणी राबवली जावी. शासनाचे त्या वतीने अभिनंदन आणि धन्यवाद द्यायला काही हरकत नाही. मी घारगाव ग्रामस्थांच्या वतीने तसेच घोटी ग्रामस्थांच्या वतीने या
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संबंधित शेतकऱ्यांनी फार दिवसाची अडचण होती, प्रत्येक शेतकऱ्याला जाण्या येण्यासाठी फार कसरत करावं लागायची, शेतीचा माल बाहेर काढण्यासाठी सुद्धा फार मोठ्या अडचणी निर्माण व्हायच्या. सगळ्यांनी मोठ्या मनाने कसलीच अडचण न दाखवता घारगाव घोटवी रस्ता आज या ठिकाणी वाहतुकीसाठी खुला झाला असं या ठिकाणी आपल्याला सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. आणि शासनाने जी योजना राबवली आणि या योजना.